मी पूर्वी भावे, झिरो our मध्ये आपलं स्वागत. राज्यातल्या 29 महापालिकांमध्ये सर्वात जास्त ज्याची प्रतीक्षा होती त्या महापौर पदाच्या आरक्षणाची सोडत आज पार पडली. त्यामुळे तुमच्या महापालिकेमध्ये कोणत्या प्रवर्गाचा महापौर होणार आहे हे आता पक्क झालंय. पण त्यातही नेमकं कोण होणार महापौर यासाठी बहुमत असलेल्या पक्षांमध्ये किमान 3-3 तगडे दावेदार आहेत. त्यामुळे इतके दिवस पक्षांकडनं नगरसेवकांची पळवापळवी आणि लॉबिंग झालं. आता महापौर पदासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडनं लॉबिंग सुरू झालं तर नवल वाटायला नको. असो, यावर आपण चर्चा करणार आहोतच, मात्र त्याआधी ठाकरे ब्रदर्स संदर्भातली एक मोठी बातमी. सुरुवात करूया 2 तारखांनी. पहिली तारीख 5 जुलै 2025. मराठी भाषा सक्तीच्या विरोधामध्ये uddhav thackeray आणि raj thackeray 19 वर्षांनंतर एका मंचावरती आले. त्यांनी तो सोहळा इतका भावनिक केला की महाराष्ट्रात आणि प्रामुख्यानं मुंबईत वारं फिरेल अशी चर्चा रंगू लागली. एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी असं म्हणत उद्धव ठाकरेंनी त्याच मंचावरनं भावनिक सादही घातली. दुसरीकडे राज ठाकरेंनी मात्र ते भाषण फक्त मराठी भाषेवरच फोकस ठेवलं होतं. आता दुसरी तारीख 23 डिसेंबर 2025. पहिल्या भेटीनंतर दोन्ही भावांमध्ये कौटुंबिक भेटी झाल्या. ठाकरे कुटुंब सणवार एकत्र साजरे करू लागलं. raj thackeray मातोश्रीवरही जाऊन आले. उद्धव ठाकरेंनी 2-3 वेळा शिवतीर्थावरती पाहुणचार केला. अखेर 23 डिसेंबर ही तीच तारीख आहे ज्या दिवशी दोन्ही भावांनी 5 महिन्यानंतर राजकीय युतीची घोषणा केली. खरं तर कौटुंबिक सोहळे सोडले तर या दोन्ही दिवशी राज ठाकरेंच्या बॉडी लँग्वेजवरच फोकस करून महायुतीनं प्रतिक्रिया दिल्या. raj thackeray खुल्या मनानं युती करत नाहीयेत असाच दावा सातत्यानं महायुतीच्या सगळ्या नेत्यांचा होता. आता हा इतिहास मी सांगतेय त्याचं कारण आहे KDMC कल्याणमध्ये मनसेनं शिवसेनेसोबत जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर त्यावरून संजय राऊतांनी केलेली विधानं. इतक्या मोठ्या घटनेवरती राज ठाकरेंचं मौन, uddhav thackeray स्पष्टपणे दाखवत असलेली नाराजी, इतकंच नाही तर मनसेच्या दुसऱ्या फळीतील नेत्यांची वेगवेगळी वक्तव्य, जे जे घडलंय त्या सगळ्यावरनं राजकीय वर्तुळामध्ये एक चर्चा सुरू झाली आहे आणि त्याचा परिणाम राज्यातल्या आगामी राजकारणावरती नक्की होऊ शकतो. हे सगळं आपण पाहणार आहोत, पण सुरुवात करूया आजच्या प्रश्नानं आणि त्यासाठी जाऊयात पोल सेंटरला. आजचा आमचा प्रश्न आहे, मराठीसाठी एकत्र आलेले ठाकरे बंधू सत्तेसाठी 2 महिन्यातच वेगळे होतील असं वाटतं का? होय आणि नाही असे 2 पर्याय आहेत. आमचा हा पहिला प्रश्न आहे आणि अजूनही तो लाईव्ह आहे, तुम्ही तुमचं उत्तर नोंदवू शकता.
खरं तर राज्यातल्या 29 महापालिकांमध्ये सर्वात इंटरेस्टिंग निकाल कुठला याचा क्रम लावायचा झाला तर पहिल्या 2 क्रमांकावरती असतील कल्याण डोंबिवली आणि चंद्रपूर ही 2 शहरं. तसं बघायला गेलं तर कोणत्याही एका पक्षाला बहुमत नसलेल्या अनेक महापालिका आहेत, पण 2 शहरांमध्ये मतदारांनी अशी काही पाचर मारलेली आहे की भलाभल्यांची झोप उडाली आहे. आधी बघूया कल्याणामध्ये सध्या काय होतंय ते. खरं तर इथं शिवसेनेचे 53 नगरसेवक निवडून आलेत. 122 पैकी 103 असं तगडं संख्याबळ महायुतीकडे आहे. पण असं असतानाही मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे चौघे सत्तेसोबत येत आहेत. आता जरा गणित करूयात. शिवसेनेचे 53 अधिक मनसेचे 5 म्हणजे झाले 58. ठाकरेंचे not reachable असलेले 4 म्हणजे झाले 62, म्हणजे परफेक्ट बहुमताचा आकडा. एका अर्थी 50 नगरसेवक असलेल्या भाजपला आमच्या टर्म्सवरती आलात तर तुमच्यासह, नाहीतर तुमच्याशिवाय, असा थेट संदेश देण्याचा तर शिवसेनेचा प्रयत्न नसेल ना. आता ही शंका येण्याचं आणखीन एक कारण आहे. महायुतीकडे बहुमत असतानाही महापौर पदाच्या 2 दावेदारांना सेफ ठेवण्याची वेळ शिवसेनेवरती आली आहे. KDMC मध्ये अनुसूचित जमातीचं आरक्षण निघालंय, त्यामुळे आता या प्रवर्गात मोडणारे किरण भांगले आणि हर्षाली थविल यांचा कल्याणचे शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील आपल्या बंगल्यावरती पाहुणचार करतायत. तर बाकीच्या नगरसेवकांनाही एका जागी सुरक्षित ठेवण्यात आले. पळवापळवी होऊ नये म्हणून खबरदारी घेतल्याचं बोललं जात आहे. आता ही पळवापळवी कुणाकडून होण्याची शिवसेनेला भीती आहे हेही वेगळं सांगायची गरज नाहीये. रवी पाटील मात्र असलं काहीही नसल्याचंच सांगतायत, पाहूयात.
पळवापळी वगैरे असं काही नाही. दरवेळेला महापौर निवडणुकीमध्ये जे महापौरचे आपली प्रक्रिया असते ती सर्व नगरसेवक एकत्र एक दुसऱ्याची ओळख निर्माण व्हावी, एक दुसऱ्याला समजून घ्यावं, याच्यासाठी आपण त्या ठिकाणी सर्व नगरसेवक एकत्र असतो. त्यामुळे शिवसेनेचे नगरसेवक एकनिष्ठ आहेत, कुणी पळवापळी करायची हिंमत करू शकत नाही आणि असं काही मला वाटत नाही कल्याण डोंबिवली शहरात असा काही प्रकार होईल.
आता झालंय असं की मनसेच्या 5ही नगरसेवकांनी स्थानिक नेते आणि माजी आमदार राजू पाटील यांच्या संमतीनं शिवसेनेला पाठिंबा देऊन टाकला. महाराष्ट्रामध्ये मोठा गवगवा झालेल्या ठाकरे ब्रँडला हा पहिला मोठा धक्का आहे. कालच्या या घडामोडींमुळे uddhav thackeray कमालीचे नाराज झाले असं सांगितलं जात आहे. मनसेनं या नगरसेवकांवरती कारवाई करावी अशी अपेक्षाही व्यक्त केली जाते. कालच्या झिरो आवरमध्ये संजय राऊत यांचं याच संदर्भातलं स्टेटमेंट आम्ही ऐकवलं होतं आणि त्यानंतर ते आज राज ठाकरेंच्या भेटीला शिवतीर्थावरती गेले होते. पण या भेटीमध्ये नेमकं काय झालं याची कल्पना नाहीये. पण त्याआधी सकाळी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये राऊतांनी पुन्हा एकदा कल्याणच्या मनसे पदाधिकाऱ्यांवरती तोफ डागली.
मी परत परत सांगतोय की raj thackeray हे स्वतंत्र नेते आहेत.
त्यांचा पक्षाचा तो अंतर्गत विषय आहे. हे जरी खरं असलं तरी ह्या निर्णयामुळे ज्यांनी घेतलाय तो खालच्या स्तरावर त्यांची राजकारणातली विश्वासार्हता पूर्णपणे संपलेली आहे. ज्या कोणी घेतला असेल कुठल्याही पातळीवर त्यांची राजकारणातली विश्वासार्हता, मराठी माणसाच्या मनात जो विश्वास निर्माण झाला होता तो पूर्णपणे संपला आहे.
कोणत्या दबावाअंतर्गत तो निर्णय घेण्यात आलाय का त्यांच्याकडे? कुठल्या दबावाअंतर्गत?
नाही, मला raj thackeray कोणाच्या दबावाखाली जाणारे नेते नाही.
कल्याणमध्ये जे काही घडलं किंवा घडतंय त्यावरून ठाकरेंच्या पक्षामध्ये मोठी खळबळ माजली आहे हे तर स्पष्टच आहे. खुद्द मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी यावरती नाराजी व्यक्त केली आहे. तर राज ठाकरेंना हे आवडलेलं नसल्याचा दावा संजय राऊतांनी केलाय.
माझ्या दृष्टीने विचार केला तर माझ्या मनाला ते स्वतःला पटत नाही, पटणार नाही, पटवून घेऊ शकत नाही मी. परंतु कधी कधी पक्षामध्ये काही निर्णय घ्यावे लागतात. ते समजा आपण मनापासून घेतो, काही गोष्टी नाईलाजाने घेतो, या सगळ्या घटना घडत असतात. त्याच्यामुळे तशा प्रकारच्या घटना काय घडल्यात त्याची जोपर्यंत राजू पाटील आम्हाला भेटत नाहीत तोपर्यंत त्या विषयावरती मी बोलू शकत नाही.
कल्याण डोंबिवली जे घडलं ती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या संदर्भातली त्यांची पक्षाची भूमिका नाही असं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. स्वतः महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख raj thackeray ह्यांनासुद्धा ती भूमिका मान्य नाही, ती पक्षाची भूमिका नाही, हे त्यांच्याशी चर्चा झाल्यावरती आमच्या लक्षात आलेलं आहे. तिथे शिंदे आणि भाजपा महायुती म्हणून एकत्र येऊन सरकार बनवू शकतात, त्यांचे जे काय ते इतरांना त्याच्यामध्ये घुसायचं कारण नाही, हे माझं मत आहे.
आता नांदगावकर म्हणतायत की हे मला पटलेलं नाही, पटणार नाही, पटवून घेऊ शकत नाही. अहो, पण मग राज ठाकरेंचं काय? त्यांना हे पटलंय का? त्यांचं उत्तर अजून एकाही मनसे नेत्याने दिलेलं नाहीये आणि स्वतः राज ठाकरेंनीही या प्रकरणावरती संपूर्ण मौन बाळगलंय. आता याची दोन कारणं असू शकतात. एकतर त्यांना या घटनेने खरोखर धक्का बसलाय आणि काय बोलावं ते कळत नसेल, किंवा मग राजू पाटलांना दिलेली मूक संमती ही समजायची का, असं वाटायचंही एक कारण आहे आणि मनसेमधल्या सूत्रांकडनं आलेली ही बातमी आहे. शिवसेनेला पाठिंबा देण्याबाबत राजू पाटील यांनी राज ठाकरेंना कल्पना दिली होती असं समजतंय. 19 आणि 20 तारखेला खासदार श्रीकांत शिंदे आणि राजू पाटील, संदीप देशपांडे यांच्यात याबद्दल प्राथमिक चर्चा झाली होती. या दोन बैठकांनंतर पाटील यांनी पाठिंबा देण्यामागची कारणं राज ठाकरेंच्या कानावर घातली असं सांगितलं जातंय. आता राजू पाटील यांनी नेमकी काय कारणं दिली आहेत तेही आपण पाहूयात आणि त्यासाठी जाऊयात आमच्या मीडिया सेंटरला.
ही कारणं असल्याचं कळतंय. शिवसेनेला पाठिंबा दिला नाही तर मनसेचे 5 नगरसेवक फुटण्याची भीती इथे स्थानिक मनसेच्या नेत्यांना म्हणजे राजू पाटलांना असावी. अस्तित्व टिकवण्यासाठी शिवसेनेला पाठिंबा देऊन सत्तेत सहभाग आवश्यक त्यांना वाटला. 2 जण शिवसेनेतून आलेले तर एकाने भाजपमधनं बंडखोरी केली होती. सत्तेसोबत गेलो नाही तर किमान हे 3 नगरसेवक सोडून जातील अशी भीती होती. कल्याण डोंबिवलीमध्ये अंबरनाथ पॅटर्न टाळण्यासाठी पाठिंब्याचा निर्णय घेण्यात आला असं आता सूत्रांच्या मते सांगितलं जातंय. आणि आता याच अनुषंगाने आमचा जो प्रश्न होता त्याच्यावरती तुमच्या रिॲक्शन्स काय आलेले आहेत, प्रतिक्रिया काय आलेल्या आहेत सोशल मीडियावरती ते आपण बघणार आहोत. काही निवडक प्रतिक्रिया बघतोय. अमोल काते यांची प्रतिक्रिया आहे, उबाठाने मनसेचा मराठीच्या नावाखाली वापर करून घेतलाय, मनसे महायुती सोबत आली तर कुछ पुराने हिसाब चुकते हो जाएंगे. पुढची प्रतिक्रिया कौशिक काळे यांची आहे, मराठीसाठी एकत्र आले हे चुकीचं आहे, सत्तेसाठी एकत्र आलेत. युट्यूबवरनं रमाकांत म्हणतायत, मनसेची मते उबाठाला पडली पण उबाठाची मते मनसेला मिळालेली नाहीत, हे raj thackeray लक्षात आले. पुढची प्रतिक्रिया आहे स्नेहा मोरे यांची युट्यूबवरनं, सत्ताधारी सगळेच पक्ष संपवायला बसलेत तर आपला पक्ष वाचवण्यासाठी कोणता तरी मार्ग स्वीकारावा लागणारच. युट्यूबवरनं बापू कदम म्हणतायत, पद असेल तर कामं होतात, कोणत्याही पक्षाचा आधार घेऊन खुर्ची मिळाली की विकास कामं होतात. फेसबुकवरून उदयकुमार शिरोडकर म्हणतायत, कुठल्याही मोहापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे, मराठी माणसाचं अस्तित्व धोक्यात आणण्याचं पाप कुणी करेल असं वाटत नाही. ज्यासाठी एकत्र आले ते मिळत नसेल तर एकत्र कशाला राहायचं, गोपाळ सिन्नरकर यांची ही प्रतिक्रिया आहे. दर्पण थाळे म्हणतायत, एकत्र ठीक आहे पण त्याबरोबर सत्ताही गरजेची आहे, सत्ता असली तरी लोकांची कामं सुद्धा होतात. इंस्टाग्रामवर ही प्रतिक्रिया आहे. एकंदरीत या प्रतिक्रियांचा कल बघितला तर अजूनही कुठेतरी raj thackeray, uddhav thackeray यांना समर्पक असा कल दिसतोय. आपण याच्यावरतीच चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत गेस्ट.